आगामी 5 वर्ष देशाच्या ऊर्जा उद्दिष्टांच्या पूर्ततेसाठी अत्यंत महत्त्वपूर्ण असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. दिल्लीत आजपासून सुरू झालेल्या भारत ऊर्जा सप्ताह 2025 या कार्यक्रमाचं उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीद्वारे झालं, त्यावेळी ते बोलत होते. वर्ष 2030 पर्यंत 500 गिगावॅट अक्षय ऊर्जेचं उद्दिष्ट साध्य करण्याचा निर्धार असून त्या दृष्टीनं केंद्र सरकार प्रयत्नशील असल्याचं ते म्हणाले. गेल्या 10 वर्षात भारतानं प्रत्येक क्षेत्रात सर्वांगीण प्रगती केली असून देशाची अर्थव्यवस्था जगातली 5वी सर्वात मोठी अर्थव्यवस्था बनली आहे. देशाची सौर ऊर्जा निर्मिती क्षमता 32 पटीनं वाढली आहे. भारत सौर ऊर्जा निर्मिती करणारा तिसरा सर्वात मोठा देश आहे. पॅरिस G20 कराराची उद्दिष्ट पूर्ण करणारं भारत हे पहिलं राष्ट्र आहे. देशातली बिगर जीवाश्म ऊर्जा निर्मिती 3 पटीनं वाढली आहे. भारत आपल्या उद्दिष्टांना मुदतीपूर्वीच पूर्ण करत आहे. देशात इंधनांमध्ये 19% इथेनॉल मिश्रण केलं जात आहे. भारताचा जैव इंधन उद्योग वेगानं प्रगती करत आहे, असं पंतप्रधान म्हणाले. 21वं शतक भारताचं शतक असून भारताची ऊर्जा आकांक्षा 5 स्तंभांवर आधारित आहे. देशाकडे आर्थिक सामर्थ्य आणि राजनैतिक स्थैर्य आहे. याशिवाय भारताची भौगोलिक स्थिती ऊर्जा व्यापाराला अनुकूल आहे. विकसित भारतासाठी येणारी 2 दशकं महत्त्वाची असल्याचं पंतप्रधानांनी सांगितलं.
एनर्जी एम्बिशंस 5 पिलर्स पर खड़ी है. हमारे पास रिसोर्सेज हैं जिनको हम हार्नेस कर रहे हैं. दूसरा, हम अपने ब्रिलियंट माइंड्स को इनोवेट करने के लिए प्रोत्साहित कर रहे हैं. तीसरा, हमारे पास इकोनॉमिक स्ट्रेंथ है, पॉलिटिकल स्टेबिलिटी है. चौथा, भारत के पास स्ट्रेटेजिक ज्योग्राफी है जो एनर्जी ट्रेड को ज्यादा आकर्षक और आसान बनाती है. और पांचवा, भारत ग्लोबल सस्टेनेबिलिटी के लिए कमिटेड है. इससे भारत के एनर्जी सेक्टर में नई संभावनाएं तैयार हो रही है.